स्वरांच्या पावसातलं परदेशी रसिकाचं झेंडासन. लेखक-महेश कराडकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. स्वरांच्या पावसातलं परदेशी रसिकाचं झेंडासन. हिंदुस्थानी दिल असलेल्या आपल्या देशाचा आत्मा जणू स्वर आणि संगीतानं बनलेला असावा. त्यामुळंच लोकसंगीत, चित्रपट संगीत, शास्त्रीय, उपशास्त्रीय संगीत असे संगीताचे अनेक प्रवाह आपल्यामध्ये प्राण म्हणून फुंकलेले आहेत. यात शास्त्रीय संगीताचं असं स्वतःचं अव्वल स्थान आहे. राग, ताल काही कळत नाही, पण गाणं मात्र मनापासून आवडतं. अशांच्या कॅटेगरीतला मी 1988-89 साली पुण्यात नोकरी करत होतो. त्यावर्षी डिसेंबरच्या थंडीत सवाई गंधर्व संगीत महोत्सव ऐकायला गेलो. कितीतरी वर्ष उराशी बाळगलेलं स्वप्न पहिल्यांदाच पूर्ण होणार म्हणून मी थोडा एक्सायटेड होतो. हा महोत्सव म्हणजे भारतीय शास्त्रीय संगीताची जणू काशी किंवा मक्का मदिनाच म्हणा ना. रमण बागेतल्या त्या भव्य मंडपात अचानकच मला आमचा सांगलीचा सांस्कृतिक मित्र बापू भेटला. बापू म्हणजे आजच्या सांगलीच्या शैक्षणिक परंपरेचं शिखर असलेल्या विलिंग्डन महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य डॉक्टर BV तथा भास्कर ताम्हणकर बरं का. म्हटलं बरं झालं, रात्रभर म्हणजे रात्री 9 ते सकाळी 7-7:30पर्यंत चालणाऱ्या या मैफिलीची मजा अनुभवायला फक्कड कंपनी झाली. ती रात्र माझ्या स्मरणात जशीच्या तशी राहिली. त्याचं कारण होता एक परदेशी रसिक. आम्ही साध्या सतरंजीवर बसायच्या प्रवेशिका घेतल्या होत्या. सतरंजीतून घोट्यांना बारीक बारीक खडे टोचत होते, पण मांडी बदलत तिथंच बसणं क्रमप्राप्त होतं. त्या सभामंडपात त्यावेळी 15-20 हजार माणसं होती. स्टेजपासून मागपर्यंत मधला पट्टा हा भारतीय बैठकीचा. तिच्या दोन्ही बाजूला दोन स्वतंत्र विभाग, त्यात पुढच्या बाजूला कोच आणि मागच्या बाजूला पत्र्याच्या खुर्च्या असलेली महागडी बैठक व्यवस्था. तो मध्यम वयाचा, विरळ पण वाढलेली दाढी आणि केस असलेला परदेशी रसिक माणूस आमच्या शेजारीच मांडी घालून बसलेला. सैलसर सुती ऑफ व्हाईट गुरुशर्ट आणि लेंगा, अशा वेशात चक्क पद्मासन घालून ध्यानमुद्रा लावून डोळे झाकून बसलेला. मला आणि बापूला काही राहवलं नाही. आम्ही त्याला कुतूहलानं अधूनमधून काही बाई विचारत होतो. आमच्या तथाकथित इंग्रजीतून तारे तोडत you know रागा वगैरे, तो मंद हसत आम्हाला न कळणाऱ्या ॲक्सेंटमध्ये काहीतरी पुटपुटायचा आणि पुन्हा डोळे झाकून ध्यानस्थ व्हायचा. नंतर आम्ही त्याचा नाद सोडला. शास्त्रीय संगीत क्षेत्रातल्या एकापेक्षा एक दिग्गज अशा कलाकारांचं गाणं बजावणं, नर्तन असा अक्षरशः धुंद करणाऱ्या संगीताचा खजिनाच पुढं एक एक कलावंत पेश करत होता. 1.5-2 तासांनी पुढचा कलाकार यायचा. एक मैफल संपली की मी आणि बापू चहाला नाहीतर वडापाव खायला किंवा पाय मोकळे करायला अथवा लघुशंकेला म्हणून हटकून उठायचोच. तो फॉरेनर मात्र तसाच निश्चल बसलेला, एखाद्या मूर्तीसारखा. रात्री 1-1:30 वाजता पंडित रविशंकरांची सतार सुरू झाली. त्यावेळी म्हणजे चक्क 5.5 तासांनी ती मूर्ती हलली. त्यानं पद्मासनातला उजवा पाय लांब सोडला आणि हळूच पायात आलेल्या मुंग्या घालवण्यासाठी तो सरळ खुब्यातून वर उचलला. त्याचा गुडघा त्याच्या खांद्याजवळ आला आणि पाऊल चक्क डोक्याच्याही वर एखादा झेंडा असावा तसं दिसू लागलं. नंतर 10 मिनिटांनी पहिला पाय खाली घेत त्यानं दुसरा पाय त्याच पद्धतीनं वर केला आणि थोड्या वेळानं पुन्हा पूर्वीसारखा पद्मासनात ध्यानस्थ झाला. आजूबाजूचे आम्ही सगळे थक्क, पण हा पठ्ठ्या डोळे मिटून तसाच तल्लीन, स्वतःच मूर्ती झालेला. त्यानंतर पंडित हरिप्रसाद चौरासिया यांची बासरी झाली. पहाटे 5:30 वाजता विदुषी परवीन सुलताना गायला बसल्या. तरीही हा माणूस त्या दिवशीचा महोत्सव संपेपर्यंत तसाच बसलेला. त्याची ती जगावेगळी आस्वादकता, त्याचं ते ध्यान, जगावेगळं झेंडासन, त्या मैफिलीतून त्यानं काय काय गोळा करून नेलं असेल या अचंब्यातच दिवस फटफटताना मी आणि बापू आपापल्या मुक्कामी परतलो.
स्वरांच्या पावसातलं परदेशी रसिकाचं झेंडासन या स्फुट लेखनाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक महेश कराडकर, सांगली. त्यांचा मोबाईल नंबर 9423036007. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.